जय हिंद. आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्या सौरमालेची अद्भुत सफर ही एक नवीन सिरीज चालू करतोय, जी की आपल्याला येणाऱ्या आठ ते दहा व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपल्या सोलार सिस्टम मधले जितके पण ग्रह आहेत या सर्वांबद्दलची डिटेल माहिती सांगणार आहे. तर बघा, याची सुरुवात करताना आपण सर्वात पहिल्यांदा जर बघितलं तर आपला जो मर्क्युरी नावाचा ग्रह आहे, त्याच्यानंतर वेनस आणि मग त्याच्यानंतर अर्थ. ठीक आहे, हे तीन ग्रह आहेत. तर सुरुवात करूया आपण आज आपला सर्वात सूर्याचा सर्वात जवळचा पण रहस्यमयी शेजारी बुध ग्रह याबद्दल, यापासून. तर बुध ग्रहाचा जर विचार केला तर हा सूर्याचा सर्वात जवळचा पण अनेक रहस्य असं स्वतःमध्ये सामावलेला असा शेजारी आहे. आपल्या सौर्यमालेतील सूर्यप्रकाशित आपल्या सौर्यमालेमध्ये सूर्यप्रकाशित घरांमध्ये जर विचार केला तर सर्वात पहिला आणि सूर्याच्या अगदी जवळचा ग्रह म्हणजे बुध ग्रह आहे. ठीक आहे, याला मर्क्युरी म्हणतो इंग्लिशमध्ये. हा ग्रह आपल्या डोळ्यांना सहजासहजी दिसत नाही, कारण तो नेहमी सूर्याच्या प्रकाशाच्या तेजामध्ये हरवलेला असतो. पण त्याच्याबद्दलची जी काही माहिती आहे ती आपल्याला थक्क करणारी आहे, ती आता जाणून घेऊया आपण. बुध ग्रहाचा काही विचार केला तर याची काही खास ओळख आहे. बघा, याची काही specific special identification of Mercury याचा जर विचार केला तर याचा आकारमान बघूया. बुध हा आपल्या सौरमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. तो आपल्या पृथ्वीच्या चंद्रापेक्षा थोडाच मोठा आहे. आपला जो चंद्र आहे त्या चंद्रापेक्षा थोडाच आकाराने मोठा आहे. जर पृथ्वीला आपण फुटबॉल मानलं तर बुध ग्रह जो आहे तो एका गोल्फ बॉल एवढा आपल्याला पाहायला मिळतो. सूर्यापासूनच्या त्याच्या अंतराचा विचार केला तर तो सूर्यापासून सरासरी अठ्ठावन्न दशलक्ष किलोमीटर म्हणजेच पाच पॉईंट आठ कोटी किलोमीटर इतका दूर अंतरावरती आपल्याला पाहायला मिळतो. जसं आपल्या पृथ्वीची रचना आहे, त्यावरती क्रस्ट आहे, मॅन्टल आहे आणि कोर, सेम तशाच प्रकारचा आपल्याला बुध ग्रहावर पण क्रस्ट पाहायला मिळतो. त्याच्यानंतर आतमधला जो आहे ज्याला प्रावरण म्हणतो आपण, हा भूगर्भ झाला, हे प्रावरण झालं आणि कोर म्हणजेच गाभा. ठीक आहे, तर जसं पृथ्वीवरती आहे तसंच आपल्याला इथं पण पाहायला मिळतंय बुध ग्रहावरती पण. याच्या वातावरणाचा विचार केला तर बुधाला पृथ्वीसारखे दाट असं वातावरण नाही, त्याच्या भोवती अत्यंत पातळ एक्झोस्फिअर, ठीक आहे, एक्झोस्फिअर आहे, ज्यात ऑक्सिजन, सोडियम, हायड्रोजन, हेलियम आणि पोटॅशियमचे कण आपल्याला पाहायला मिळतात. यामुळेच तो दिवस रात्र तापमानातील टोकाचे बदल अनुभवतो. आता याच्या तापमानामध्ये जर बघितलं तर आपल्याला जमीन आसमानचा फरक पाहायला मिळतो.
ते बघा, दिवस आणि रात्रीच्या तापमानामधील फरक, day and night temperature difference, याचा जर विचार केला तर बघा बुधाचे वातावरण अत्यंत पातळ असल्यामुळे, ठीक आहे, जे एक्झोस्फिअर असल्यामुळे सूर्याची उष्णता धरून ठेवू शकत नाही. यामुळे बुधावर दिवसा तापमान जर बघितलं तर चारशे तीस डिग्री सेल्सिअस, ठीक आहे, चारशे तीस डिग्री सेल्सिअस. विचार करा, आपल्या पृथ्वीवरती आता त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तर आपल्या पृथ्वीवरती आपण जगणं म्हणजे आपल्याला सुसह्य होत आहे, असह्य होत आहे. तर इथं चारशे तीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, जवळपास आठशे डिग्री फॅरनहाइट पर्यंत आपल्याला ते पोहोचतंय. तर रात्रीचं तेच तापमान मायनस एकशे ऐंशी अंशापर्यंत पोहोचते, मायनस एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस, ज्याला फॅरनहाइट मध्ये बघितलं तर मायनस दोनशे नव्वद डिग्री फॅरनहाइट. म्हणजे बघा चारशे तीस डिग्री सेल्सिअस कुठं आणि मायनस एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस कुठं, ह्या जमिनी ह्याच्या दोन तापमानांमध्ये इतकी मोठी तफावत हे आपल्याला इथं कसलाही जीव, कसलंही जीवन ह्या ग्रहावरती संभव नाहीये. त्याचं कारण हे टेम्परेचर डिफरन्स, इथपर्यंत तापमान ते खाली येते. हा तापमानातील फरक आपल्याला सौर्यमालेतील सर्वात मोठा या ग्रहावरती पाहायला मिळतो. कल्पना करा, एकाच ग्रहावर एवढा मोठा फरक ही साधी गोष्ट नाही. म्हणून शास्त्रज्ञ आपले कधीच मर्क्युरी या ग्रहावरती कोणतंच मिशन पाठवत नाहीत. तुम्ही आजपर्यंत एक पण मिशन मर्क्युरीच्या संदर्भात ऐकलं नसेल, फक्त त्याचा अभ्यास करण्यासाठी जे काही सॅटेलाइट पाठवलेले आहेत तेवढेच आहेत. बुधावरील एक दिवस आणि एक वर्ष, यामध्ये बघा बुधावरचा विचार केला तर दिवस आणि वर्ष यांचा हिशोब खूपच मनोरंजक आहे. एक बुध वर्ष म्हणजे वन मर्क्युरी इयरचा जर विचार केला तर बुध ग्रहाला सूर्याभोवती एक पूर्ण चक्कर मारायला फक्त अठ्ठ्याऐंशी पृथ्वीवरील दिवस लागतात. ठीक आहे, म्हणजे आपला जसा एक दिवस आहे चोवीस तासाचा, तसे फक्त त्याला अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. म्हणजेच तुमचा वाढदिवस बुधावर खूप लवकर येईल, ठीक आहे ना, फक्त अठ्ठ्याऐंशी दिवसानं. त्याच्यानंतर एक बुध दिवसाचा विचार केला, वन मर्क्युरी डेचा जर विचार केला तर बघा बुधाला स्वतःभोवती एक पूर्ण फेरी मारण्यासाठी एकोणसाठ पृथ्वीवरचे दिवस लागतात. याचा अर्थ असा आहे की बुधावर एक दिवस त्याच्या वर्षाच्या निम्म्यापेक्षा जास्त, म्हणजे त्याच्या वर्ष त्याचं जे वर्ष आहे त्याच्या अर्ध्याच्या पेक्षा जास्त मोठा असतो. तुम्ही जर बुधावर उभे असाल तर एक सूर्योदय ते दुसरा सूर्योदय पर्यंत तुम्हाला खूप वाट पाहावी लागेल. जसं आपल्या इथं सूर्योदय आपल्याला लवकर लवकर पाहायला मिळतो, तसं इथं आपल्याला एकोणसाठ दिवसानंतर पाहायला मिळेल. त्यानंतर बघा बुध ग्रहावरील पृष्ठभागाचा जर विचार केला, the surface of mercury, यावरती बुधाचा पृष्ठभाग आहे आपल्या चंद्रासारखाच दिसतो. तो प्रचंड मोठ्या विवर, क्रेटर्स, याच्यामध्ये आपल्याला मोठे मोठे खड्डे पाहायला मिळतात. बघा या भागामध्ये दिसतंय आपल्याला, त्याच्यानंतर इथं आहेत, इथं आहेत. बुध ग्रहावरती प्रचंड मोठे असे खड्डे आपल्याला पाहायला मिळतात.
आणि यावरती बऱ्याच प्रमाणामध्ये खडक आहेत, दऱ्या आहेत, यांनी भरलेला आहे. या विवरांची निर्मिती उल्कापिंड लघुग्रहांच्या धडकेमुळे झाली आहे, हे आपल्याला आपण पाठवलेल्या सॅटेलाइटच्या डाटावरून पाहायला मिळते. बुध ग्रहावर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये लोह, आयरन प्रमाण आपल्याला याच्यावरती सर्वात जास्त प्रमाणात पाहायला मिळते, ज्यामुळे त्याचे केंद्र जे आहे कोर पृथ्वीप्रमाणेच मोठं आहे. बुध ग्रहावरतील पाण्याचा बघूया आता. बुध ग्रहावर पाणी आहे का? Water on Mercury. असे वाटेल की सूर्याच्या इतक्या जवळ असलेल्या ग्रहावर पाणी असण्याची शक्यताच नाही, पण शास्त्रज्ञांनी बुधाच्या ध्रुवीय प्रदेशामध्ये, ठीक आहे, जे पोलार रिजन्स आहेत त्याचे, ह्याच्या काही खोल विवरांमध्ये, त्याच्या काही खोल क्रेटर्सचा ज्यावेळेस अभ्यास केला तर तिथं बर्फाचे आयुष्य पुरावे शोधले गेले आहेत. तिथं आपल्याला त्याचे पुरावे सापडतात. या विवरांमध्ये सूर्यप्रकाश कधीच पोहोचत नाही. त्याचं कारण आहे बघा, हे जे होल्स दिसतात या क्रेटर्समध्ये जर पाहिलं इथं तुम्ही तर हे असे बर्फाचे मोठे मोठे क्रेटर्स पाहायला मिळतात. याचं कारण असं आहे की इथं सूर्यप्रकाश कधीच पोहोचत नाही आणि कधी काळी एखादा उल्कापिंड आला असेल, त्या उल्कापिंडाने स्वतःसोबत जर पाण्याचे अंश घेऊन आला असेल आणि ते पाण्याचे अंश त्या भागामध्ये आज पण जशाच तसेच आहेत, कारण तिथं तापमान तापमानाचा विचार जर केला तर तिथं सूर्याचा प्रकाशच पोहोचत नाही, म्हणून तिथलं तापमान एक मेंटेन बॅलन्स पाहायला मिळते जे क्रेटर मधलं आहे. ठीक आहे, त्यामुळे तिथलं तापमान काय आहे अत्यंत कमी असते आणि बर्फ टिकून राहू शकतो. ही एक आश्चर्यकारक आणि उत्साहवर्धक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. सूर्याच्या इतक्या जवळ असून पण तिथं जर बर्फाचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळते. आपल्या पृथ्वीचा विचार करा, आपल्या हिमालयामध्ये जो बर्फ आहे तो वितळायला लागलाय, अटलांटिक खंडावरचा, आर्क्टिक खंडावरचा बर्फ वितळायला लागलाय सूर्याच्या तापमानामुळे. पण सूर्याच्या इतक्या जवळ असून दिवसाचं तापमान साडे जवळपास साडेचारशे डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊन पण तिथं बर्फ आहे, म्हणजे ही किती मोठी अमेझिंग गोष्ट आहे. त्यानंतर बघा, बुधावरती आपण आजपर्यंत पाठवलेले काही अवकाशयाने आहेत. याच्यामध्ये स्पेसक्राफ्ट that visited mercury, याच्यामध्ये बुध ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी फक्त दोन अवकाशयाने पाठवण्यात आली आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पहिला आहे मरिनर टेन नावाचा आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर मध्ये या यानाने बुधाची पहिली फ्लाय बाय घेतली होती आणि त्याच्या पृष्ठभागाची चित्रे पृथ्वीवरती पाठवली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा आहे मॅसेंजर. हा मॅसेंजर दोन हजार आठ ते दोन हजार पंधरा पर्यंत हे यान बुध ग्रहाच्या कक्षेमध्ये फिरले आणि त्याने बुध ग्रहाबद्दल अत्यंत सविस्तर अशी माहिती आणि हजारो उच्च गुणवत्तेची चित्रे पाठवली, ज्यामुळे आपल्याला बुध ग्रहाबद्दल आजची बरीच माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तरी पण या ग्रहाबद्दलचे काही रहस्य आहेत, काही सिक्रेट्स आहेत, जे आज पण आपल्याला तितक्या प्रमाणामध्ये माहिती नाही झाली. याच्याबद्दलचे बघा, बुध ग्रह आहे एक रहस्य आणि सुंदर जग.
Mysterious and beautiful world. बुधग्रह हा सूर्याचा सर्वात जवळ असूनही अजूनही अनेक रहस्य आपल्या पोटात घेऊन आहे. त्याची टोकाची तापमान भिन्नता, दिवसाचं तापमान रात्रीच्या तापमानामध्ये भयानक अशी तफावत आहे. त्याचा खडकाळ पृष्ठभाग आणि बर्फाची शक्यता, हे सर्व त्याला आपल्या सौर्यमालेतील एक अनोखा आणि एक रहस्यमयी ग्रह बनवते. तर ही होती बुध ग्रहाबद्दलची काही सविस्तर माहिती. भेटूया आपल्या या व्हिडिओच्या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये बुध ग्रहाच्या नंतर असणारा.